नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कृषी विभागाच्या राज्य योजना सोयाबीन व कापूस योजनेच्या ऑनलाईन सोडतीत बॅटरी संचलित फवारणी पंप म्हणजेच गळीत धान्य आणि या घटकांतर्गत आपली निवड झाली आहे. तर निविष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. या प्रकारचा आपल्या शेतकरी बांधवांना, बऱ्याचशा शेतकरी बांधवांना मेसेज आला आहे. तर विभागामार्फत यावर्षी राज्य योजना सोयाबीन व कापूस उत्पादकता विकास आणि मूल्य साखळी याच्या अंतर्गत ऑनलाईन सोडत म्हणजेच लॉटरी पद्धत या योजनेची अंमलबजावणी येत आहे आणि आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी ही लॉटरी जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या शेतकरी बांधवांना आज कृषी विभागामार्फत हा मेसेज गेलेला आहे आणि महाराष्ट्र शासनातर्फे कापूस आणि सोयाबीनची हे जे उत्पादकता वाढवण्यासाठी मूल्य साखळी ही योजना जी राबविण्यात येत आहे, यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटी मार्फत अर्ज मागवण्यात आले होते. ऑपरेटेड फवारणी यंत्रासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि आज शेवटी सरकारतर्फे म्हणजेच बऱ्याचशा शेतकऱ्यांना या सवलतीसाठी मुदतवाढ देण्यात आली होती आणि याचा एक मुहूर्त म्हणून आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी ही जी लॉटरी आहे, ही लॉटरी जाहीर झाली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचे मेसेज गेले आहेत. बॅटरी संचलित फवारणी पंपासाठी ज्या शेतकऱ्यांना आता मेसेज गेलेले आहेत, या शेतकऱ्यांना शासनामार्फत आता फवारणी पंप हे देण्यात येणार आहेत. आणि ह्या पुढची जी प्रक्रिया राहील ती आता आपल्या गावातील जे कृषी सहाय्यक आहेत यांच्याशी आपण संपर्क साधावा किंवा ज्यांचा या लॉटरीमध्ये नंबर लागलेला आहे किंवा ज्यांना हे मेसेज प्राप्त झाले आहेत, या शेतकऱ्यांना आपल्या गावातील जे कृषी सहाय्यक असतात हे फोन करतील किंवा हे माहिती देतील. आपल्याला प्राप्त झालेल्या या मेसेजनुसार आपण त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आवश्यक जे कागदपत्र राहतील, सातबारा 8, आधार कार्ड आणि बँक आधार कार्ड लिंक असलेलं बँकेचं एक झेरॉक्स, हे जे आपले कागदपत्र आहे हे आपल्याला आपल्या कृषी विभागात जाऊन किंवा आपल्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधून हे त्यांना द्यावं लागतील. आणि लवकरच महाराष्ट्र शासन किंवा कृषी विभाग आपल्याला हे जे पंप आहेत हे आपल्याला उपलब्ध करून देतील आणि हे उपलब्ध करून देणारे पंप हे म्हणजे प्रत्येक गावात कदाचित देतील, गावात नेऊन देतील किंवा याचा एक आता त्यांच्या काय ठरते यानुसार आपल्याला माहीतच पडेल आणि मी आपल्याला माहिती द्यायचा प्रयत्न करेल. तर जे काही आपल्याला अपडेट होती हे मी आपल्याला द्यायचं काम केलं. धन्यवाद.